Sanjay vegetable and किचनमध्ये आपलं स्वागत आहे. चला आज मी करते मंचुरियन. मंचुरियनसाठी मी घेतले आहेत पहिले कांदापात, कोबी, थोडी 4 मिरच्या कापून, थोडा लसूण, थोडं अद्रक, 3 चमचे मैदा, 2 चमचे कॉर्न पावडर, टमाटे सॉस, एक शिमला, गाजर, बीन्स, थोडी शिमला, परत गाजर किसून घेतलं, व्हिनेगर आणि काळा सॉस. चला ते आपण बनवूया. आता आधी आपण मंचुरियनचे बॉल करून घ्यायचे. त्याच्यासाठी कोबी, गाजर आणि शिमला एकत्र करायचं. त्याच्यामध्ये हा मैदा टाकून घ्यायचा, हे कॉर्न पावडर टाकून घ्यायचं आणि थोडं मीठ टाकायचं. आता हे एकत्र कालवून घ्यायचं. पाणी नाही घालायचं का की कोबीलाच पाणी असतं. हे बघा छान झालं मिक्स. आता याचे छोटे छोटे गोल गोल बॉल करून घ्यायचे. हे बघा झालं आपले बॉल. आता आपण याला तळून घ्यायचं. हे बघा छान झाले आपले बॉल तळून. आता सगळे असेच तळून घ्यायचे. आता मंचुरियनसाठी आपण भाज्या शिजून घ्यायच्या. त्याच्यासाठी आलं, लसूण, मिरची हे टाकून घ्यायचं आधी. त्याच्यात आपली शिमला, गाजर, बीन्स टाकायचे. याला छान 2 मिनिटं वाफवायचं. हे बघा आपलं शिमला मिरची आणि गाजर शिजलं. त्याच्यामध्ये आपण आता थोडी कांदा पात टाकायची, थोडासा कोबी पण टाकायचा. याच्यात 1 चमच मीठ टाकायचं.
त्याच्यामध्ये आपला टमॅटोचा सॉस टाकून द्यायचा आणि शेजवान चटणी. त्याच्यात हा काळा सॉस पण टाकायचा, हे व्हिनेगर पण टाकायचं. थोडंसं कॉर्न पावडर पण टाकून घ्यायचं. त्याच्यात आपले आता बॉल टाकून घ्यायचे. छान याला एकत्र करून घ्यायचं, 2 मिनटं वाफेवर होऊ द्यायचं. आपलं मंचुरियन छान तयार होईल आता. हे बघा आपलं मंचुरियन तयार झालं, दाखवते ताटामध्ये. आता छान आपण ताटात घेऊन टाकायचं मस्त. हे बघा मंचुरियन झालं तयार आपलं, छान झालेत, मस्त क्रिस्पी झालेत बॉल. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये नक्की सांगा.